जंगलाच्या सीमेवर वसलेली ती वस्ती सरकारी नकाशावर नव्हती, पण भीतीच्या नकाशावर मात्र ती ठळकपणे दिसायची. मोडकी तोडकी झोपड्यांची रांग, फाटकी ताडपत्री, धुरकट चुली आणि कायमच धुळीने माखलेली पायवाट ही होती पारध वस्ती. इथे जन्म म्हणजेच संशय आणि श्वास म्हणजेच अपराधाची शक्यता. सकाळची वेळ होती. आकाश अजून पूर्ण उजळलेलं नव्हतं. जंगलातून पक्ष्यांचे आवाज येत होते, पण त्या आवाजात आनंद नव्हता, फक्त सवयीची शांतता होती. शांताबाई नेहमीप्रमाणे घरकाम करत होती. चुलीवर भाकरी भाजत होती, हातात पीठ, डोळ्यात चिंता. तिच्या हालचाली सवयीच्या होत्या, पण मन मात्र नेहमीच सावध.
तेवढ्यात दूर कुठेतरी गाडीचा आवाज आला. क्षणभर शांताबाईचा हात थांबला. तो आवाज तिला नवीन नव्हता. तो आवाज तिच्या आयुष्याचा कायमचा भाग झाला होता. तशीच ती घाबरून हातातलं काम सोडून झोपडी बाहेर आली. डोळे ताणून रस्त्याकडे पाहू लागली. जंगलाच्या वळणावरून धूळ उडवत येणारी गाडी दिसत होती. हेडलाइट्स बंद असले तरी तिचं मन ओळखून गेलं, ही चांगल्या बातमीसाठी येणारी गाडी नव्हती. देवा! तिच्या ओठांवर शब्द निघायच्या आतच अडखळले. तिच्या पायाखालची जमीन थरथरत असल्यासारखी वाटू लागली, कारण तिला माहीत होतं, गावात कुठेही काहीही झालं तरी ह्या वस्तीत पहिल्यांदा हेच येणार. तिची नजर आपसूक झोपडीकडे वळली. आत भीमा झोपलेला होता, तिचं सगळं जग. तिने घट्ट साडी आवळली. छातीवर दडपण आलं. आता काय झालं असेल हा प्रश्न तिच्या मनात घोळत राहिला. गाडीचा आवाज जवळ येत होता. धूळ आता स्पष्ट दिसत होती आणि जंगलाच्या त्या शांत सीमेवर एकदा पुन्हा भीतीने पाय पसरायला सुरुवात केली होती.
शांताबाई: भीमा, ए भीमा, उठ बाबा, बाहेर बघ, गाडीचा आवाज येत आहे. आता काय झालं? ते का म्हणून इकडे येत आहे? माया छातीत धडधडायला लागली र.
आव माय, काय झालं? असं का ओरडतीस? काय झालं तुले?
असं कसं विचारतोस रे? सकाळ सकाळ गाडी येते म्हणजे काय असतं ते मला नाही कळत का? हे आपल्याच अंगावर येतात बाबा नेहमीच. आता सांग हा, आता भीमा तुनं काय केलंयस? मले खरं खरं सांग. तुले कितीदा सांगितलंय असे धंदे करत जाऊ नको म्हणून.
आय म्या काय पण नाही केलं नवा. काल तर मी मजुरीवर गेलो होतो ना, तुले ठाऊक हाय का नाही?
मग हे कोण बरं आले? अरे देवा, आता काय होणार? गावात काही बी झालं की हे समदे इकडंच येतात. आपण माणूस नसलो तरी चालतं, पण नेमने आरोपी व्हायचंच. आता काय झालं असेल पक्क सांग बाबा, तू तर काही बी केलं नाही ना?
नाही हो माय, तुही शपथ, म्या काय बी केलं नाही. पण त्यांना ते नाही पटत आहे. त्यांना आपली शपथ नाही चालत, फक्त आपलं नाव पुरेसं असतं.
तुझा बाप बी असाच म्हणाला होता रे, शांते, म्या काय केलं नाही. आणि दुसऱ्या दिवशी त्याचं प्रेत हातात आलं. तुला माहीत आहे त्या रात्री म्या किती रडले होते? पण कुणी ऐकलं का? पारधीचं रडणं कुणाला ऐकू जातं का?
आहो, मला नको ते सारा आठवून सांगूस, मया काळजात आग पेटते.
आग तर पेटणारच रे, आपण जन्माला आलो हाच गुन्हा असताला.
तुले माहीत आहे का भीमा, म्या तुले शाळेत का पाठवलं? लोक म्हणाले काय करणार पारध्याला शिकून, पण म्या म्हणाले मया पोरगाच चोर नाही होणार. पण आज मीच तुले विचारते, तुने काय केलेस? माझंच मायाचं पाप आहे रे हे.
नाही ओ, असं बोलू नगर्स. तू या मायाचं पाप नाही, या समाजाचं हाय.
म्या किती बी चांगला राहिलो, काम केलं, कोणाचं वाईट नाही केलं, पण आपल्या कपाळावर चोर लिहिल्यालं.
आले रे, हे आले. आता काय करायचं बाबा?
पळून जाऊ नकोस, पळलास तर खरंच गुन्हेगार ठरशील.
म्या पळणार नाही. जर आज बी त्यांनी मला उचललं तर म्या विचारणार माझा गुन्हा काय, आणि जर उत्तर नसलं तर सगळ्या जगाला सांगणार.
तो मोठा झालास रे भीमा, पण या जगासाठी तू अजूनही फक्त एक पारधीच आहेस, इसरू नकोस.
झोपडीबाहेर साध्या वेशातील आणि वर्दीतील 4-5 पोलीस काठ्या घेऊन शिरतात. वस्तीतील लोक धास्तावले आहेत.
कुठं आहे तो? बाहेर काढा त्याला. कुठं लपवून ठेवलं त्याला? काढा बाहेर. जो कुणी असेल तो गुपचूप बाहेर ये.
साहेब, काय झालं साहेब? एवढे सकाळी असं का करता? कोण पाहिजे तुम्हाला?
ए गप्पा बस, तुमचं रोजचंच नाटक आहे हे. चोरी कोण केली ते सांग. चोरीचा माल कुठं ठेवला सांग लवकर, नाहीतर सगळ्यांना आत टाकेल. ये सांग कुठे चोरीचा माल.
आम्हाला काही पण माहीत नाही. तुम्ही काय बोलत आहे साहेब? आम्ही काही पण नाही केलं साहेब.
पोलीस लहान मुलांना बाजूला सारतात. स्त्रियांच्या हातातली भांडी फेकून दिली जातात. भीमाची आई शांताबाई कोपऱ्यात उभी राहून जुन्या आठवणींनी थरथर कापते. तिच्या डोळ्यासमोर तिच्या पतीचा, म्हणजेच भीमाच्या वडिलांचा चेहरा येतो, ज्याला वर्षांपूर्वी असंच पोलिसांनी ओढत नेलं होतं.
त्या दिवशीही असंच आले होते, पुन्हा तेच होणार का?
साहेब, आम्ही काल दिवसभर मजुरीवर होतो. कोणी काय भी केलं नाहीये. आणि झडती घ्यायची असेल तर रीतसर वॉरंट दाखवा.
वॉरंट? वॉरंट पाहिजे तुला? दाखवू का वॉरंट? तू मला कायदा शिकवणार? भीम्या, तुझं रक्त मला माहीत आहे. तुझा बाप वॉन्टेड होता आणि तू त्याचाच वारस आहेस. मुकाट्यानं सांग चोरीचा माल कुठं ठेवला, नाहीतर एकेकाना आत टाकेल.
अहो साहेब, साहेब, असं करू नका. भीमानं काय भी केलं नाही, तो अजून लहान आहे.
लहान नाही, हा चोर आहे, चोर. मुकाट्याने चोरीचा माल दे आणि जर चोरीचा माल तुझ्याकडे सापडला ना, तू 12च्या भावात गेला म्हणून समज.
2 तासांपूर्वी गावातल्या एका मोठ्या सावकाराच्या घरात चोरी झालीय. लॉकर तोडलेला आहे. सावकार रडत रडत पोलिसांना सांगतोय,
साहेब, पारध्याशिवाय हे काम कुणाचं नसेल. हे काम त्यांनीच केलं. पकडा त्यांना, मय दागिने परत मिळवून द्या. काल रात्री तू कुठे होतास?
मी घरीच होतो साहेब. माझी आई साक्षीदार आहे.
हा हा, आई? एका गुन्हेगाराची आई कधी साक्ष देणार का? तुमची वस्ती म्हणजे गुन्ह्याचं घर आहे. जन्माला आला की तुमच्या हातात चोरीचं शस्त्र येतं.
साहेब, लहान होतो तेव्हा शाळेत नाव टाकायला गेलो होतो. हेडमास्तर म्हणाले, पारधी आहेस, पाटी पेन्सिल कशाला? जा फासे, पारधी आहात ना, शिकार करा. आम्ही शिकारी सोडली साहेब, पण जगानं आमची शिकार करणं सोडलं नाही. आम्ही जगावं तरी कसं साहेब? आम्ही काय माणसं नाहीत? एका ढोरा डुकरासारखी वागणूक मिळते आम्हाला या समाजात. काय चूक आहे आमची? कलंक लावलाय या समाजानं आमच्यावर पारध असल्याचं.
पोलीस थोडा वेळ शांत होतात, पण झडती सुरूच असते. सावंत बाजूला गेल्यावर शांताबाई भीमाच्या जवळ येते.
भीमा, जास्त काही पण नको बोलूस त्यांच्याशी. पाया पड बाबा त्यांच्या, जाऊ दे म्हण, तुझा बाप असाच गेला. आपणाले न्याय मिळत नसते रे, आपणाले फकस्त शिक्षा मिळते.
आहे, पण कधीपर्यंत आणि किती? आपण गुन्हा केला नसताना मान खाली का घालायची? जर माझ्या जन्मच माया गुन्हा असेल तर मग पारध असणं हा गुन्हा आहे का?
पोलीस भीमाच्या झोपडीतून एक जुनी पिशवी बाहेर काढतात. त्यात काही पितळीची भांडी असतात.
साहेब, हे बघा, सापडलं.
ते मया आजीचा हाय, चोरीचं नाही ते साहेब.
खोटं बोलतोस? ही भांडी गावातल्या कोणाची तरी असणार. पकडा याला, टाका आत.
पोलीस भीमाला ओढत जीपच्या दिशेने नेतात. वस्तीतल्या स्त्रिया रडायला लागतात. संजय आणि इतर मुले लांबून हताशपणे बघतात.
तेवढ्यात सावकार वस्तीत येतो. ये भीम्या, कुठं आहे मै दागिने? मुक्काटानं काढ, मले मै दागिने पाहिजे. तुले मी असा सोडणार नाही चोऱ्या भीम्या.
अहो सावकार, शांत व्हा. आम्ही तपास करतो. तुमचे दागिने लवकरच शोधून काढू. तुम्ही चौकीवर या आणि रिपोर्ट द्या. कारवाई लवकरच होईल. चला रे, याला घेऊन.
जीपजवळ भीमाला उभं केलं जातं. वस्तीतले लोक पोलिसांच्या पाया पडतात.
साहेब, सोडा माये पोराले. त्यानं काही बी केलं नाही. तो रात्री घरीच होता. तो शिकलेला आहे, तो असं नाही करणार. मी तुमच्या पाया पडते साहेब, सोडा माया लेकराला. भीमा.
शिकलेला? <laughs> वाघ साखळदंडात असला तरी तो शिकार करायचा विसरत नाही. तसंच तुमचं आहे. तुम्ही कितीही शिकलात तरी तुमचे नियत बदलत नाही.
साहेब, देव सगळ्यांना सारखं बनवतो ना? मग आमच्याच नशिबाचा कलंक का? आम्ही जरी पारधी असलो तरी आम्ही चोर नाही. आम्हाला काम नाही मिळालं तर आम्ही जंगलात जाऊन ससा मांजराची शिकार करू, पण कधीच चोरी नाही करणार साहेब.
कारण नियम साधा आहे भीमा, तुमच्या रक्तातच गुन्हा आहे आणि रक्ताचा डाग धुतला तरी जात नाही.
इन्स्पेक्टर भीमाला जीपमध्ये ढकलतो. जीप वेगाने निघून जाते. मागे फक्त वस्तीतील धूळ आणि रडण्याचे आवाज उरतात.